आम्ही Gen Zचे आहोत, आम्ही हे करत नाही, आम्ही ते करत नाही. नक्की Gen Z एवढे वेगळे का आहेत आणि तुम्ही कोणत्या जनरेशनमध्ये जन्म घेतलाय? चला पाहूया व्हिडिओच्या माध्यमातून. सर्वात पहिलं जनरेशन आहे ते म्हणजे सायलेंट जनरेशन. महासंकट आणि दुसऱ्या महायुद्धाच्या काळात जन्मलेली पिढी शिस्तबद्ध, शांत आणि पारंपरिक. बेबी Boomers, युद्धानंतरचा उत्साह, टीव्हीचा उदय आणि चंद्रावरचं पहिलं पाऊल, ही पिढी स्थिरतेची आणि आशेची. जनरेशन एक्स, स्वतंत्र विचार, कॅसेट्स आणि डायलअप इंटरनेट, ही पिढी टेक्नॉलॉजीशी पहिल्यांदा परिचित झालेली. Millennials, जनरेशन वाय, इंटरनेटचा उदय, स्मार्टफोन आणि सोशल मीडियाबाबत मोठी झालेली ही पिढी, स्वप्न पाहणारी पिढी. Gen z म्हणजे जनरेशन झेड, ही खरी डिजिटल पिढी. वायफाय शिवाय यांचं जीवनच कल्पना करू शकत नाही. मीम्स, रील्स हेच त्यांचं विश्व. त्यानंतरचं पुढचं जनरेशन म्हणजे जेन अल्फा. या जनरेशनसाठी AI आणि व्हर्च्युअल रियालिटी खूप महत्त्वाची असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, पुढच्या जनरेशनचं नाव काय असेल? कमेंट करा आणि हा व्हिडिओ इतरांनाही शेअर करा.